नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कोब्रा सापाला सर्प मित्राने दिले जीवनदान. कल्याण पश्चिमेतील युनियन क्रिकेट क्लब मागील बाजूस असलेल्या गिरनार तीर्थ सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षकांच्या कार्यालयासमोर साप आढळून आला. हा साप हालचाल करत नाही असे लक्षात येताच त्याला बघायला खूप गर्दी जमा झाली होती.
प्रत्येक नागरिक आपल्या मोबाईलमध्ये छायाचित्रण करायला लागले. नागरिकांचा उत्साह पाहून सुरक्षा रक्षक त्याला मारण्याचा प्रयत्न करणार होते, परंतु तेथील एक जागरूक नागरिक पियुष जैन यांनी त्यांना तसे न करण्याचा सल्ला दिला व तत्काळ सर्परक्षक यांच्याशी फोनवर संपर्क साधला. सुहास पवार हे नामांकित सर्परक्षक असून त्यांनी या घटनेची शहानिशा करत तत्काळ उपस्थित झाले. हा विषारी असलेला चष्माधारी नाग म्हणजे इंडियन स्पेक्टिकल कोब्रा पूर्ण वाढ झालेला असून अंदाजे 6 फूट असावा. तसेच त्याने भक्ष्य गिळंकृत केल्यामुळे जास्त हालचाल करत नसल्याची माहिती उपस्थित नागरिकांनी दिली. या विषारी नागाला सुरक्षित पकडून अंधारात निसर्गमुक्त करणार असून तसेच कुठेही साप आढळल्यास सापाला न मारता सर्परक्षकांना बोलवणे उचित राहावे अशी माहिती सर्परक्षक सुहास पवार यांनी दिली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.